लईच थंड वाजालती म्हणताना आमच्या राणी सरकारनं की नाही सकाळ सकाळी उन्हाला खुर्चीवर आणून बसवलो होतो बघा. पण तेवढ्यात मला आठवले की आज आपल्याला कामाला बी जायचं आणि घरातली काम बी बरीच आवरायची. सगळ्यात आधी लगबगीने जाऊन की नाही प्यायचं पाणी आणून घरात ठेवलो. उठल्यापासून सगळी कामं आवरूस तर एवढा दम भरतोय भावानो, काही विचारू नका. आणि बाहेर कुठं जायचं म्हटलं की ह्यो आडवा पाय एक कायम आपल्या आयुष्याला लागलेलाच आहे. एक एक काम जास्तीची वाढत्यात तर कमी काय होत नाही. आई साहेबांना म्हटलं तुम्ही जरा इथे निवांत बसा, आम्ही जरा पाणी भरून घेतो. पाणीवाला एक आहे की नाही कुठल्या जन्मीचा आपल्या संग बदला घ्यायला लागला भावानो, आपल्याला काय माहित नाही. आणि एक गोष्ट मात्र खरं आहे, आपल्याला कुठे बी जायचं असलं आणि काय तर अर्जंट काम असलं पाणी हे आलेलंच असतं. पण असल्या क्षुल्लक अडचणींच्या टोल नाक्यावर आपली गाडी कवाच थांबत नाही, तुम्हाला तर माहितच आहे. डायरेक्ट सात वगैरे टाकून 15-20 मिनिटात म्हणजे की नाही पाणी सगळं आपलं भरून टाकलो बघा. माझं सगळं होईस्तोवर म्हणजे आमच्या राणी सरकारांची झोप लागलेली. आता आमच्या मॅडमांची झोप काय मोड करायला नको म्हटलं आणि डायरेक्ट आलो कामावर. आणि विषय कसा आहे माहितीये का, लग्नाआधी ज्याला संसाराची जबाबदारी उचलायची सवय असते की नाही त्याला लग्नानंतर संसाराचं धड दुसऱ्याकडे गिरवायची गरज पडत नाही. मी कवा बी कामाला येऊन दे, हे ऋषी आणि नित्या की नाही आपल्याला पिडल्याशिवाय कवा सुद्धा राहत नाही. पण मैत्रीत विषय कसा आहे माहितीये का, चेष्टा मस्करीत चालणारच, त्यात काय वादच नाही. माझ्या हातातलं सगळं काम आवरलं आणि चार पत्र कटिंग करायचे होते की नाही त्या तयारीला मी आणि दत्ता लागलो बघा. त्यात आमचा मिस्त्री संकट असला की नाही माझ्यावर जास्त लोड पडत नाही, त्यामुळे आपल्याला कामाचं लय काही टेन्शन नसते. आपल्याला दोन प्लेन पीस आणि एक बेंड कटिंग करायचं होता की नाही त्याचंच पत्र कापून आपलं लागलंच मशीनमधनं सोडून घेतलं बघा. मशीनमधनं सोडून घेतल्यावर आहे की नाही लागलंच दोन्ही पण पत्र जोडून पण घेतलं. मार्किंग करून आपल्याला पाहिजे होता तसा बेंड कटिंग पण करून घेतला. राहिलेलं तेवढं सगळं कटिंग आपलं सपवलं 5 मिनिटात आणि मटेरियल आपलं सगळं एका बाजूला ठेवायला चालू केलं. कारण काम झालं की जिथल्या तिथं सगळं मटेरियल ठेवणं गरजेचं असते हो. चला आजच्या पुरतं एवढंच भावानो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत काळजी घ्या, जाता तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका. चला.